नमस्कार, मायसेल्फ Sunita Amrutsagar, सहाय्यक प्राध्यापक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, पेठवडगाव. आपण BCom भाग 3 मध्ये मॉडर्न मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस, आधुनिक व्यवस्थापन पद्धती हा विषय बघतोय. तर याच्यामध्ये आपण पाठीमागच्या लेक्चरला थ्री बॉक्स सोल्युशन हा भाग बघितला होता. यानंतर आपण विजय गोविंदराजन यांची नेक्स्ट कन्सेप्ट जी आहे ती आपण बघणार आहोत. त्याचं टायटल आहे विरुद्ध दिशा नवनिर्मिती, Reverse Innovation हा भाग आपण आज बघणार आहोत. विजय गोविंदराजन यांचे दुसरे महत्त्वाचे योगदान म्हणजे विरुद्ध दिशा नवनिर्मिती, Reverse Innovation. नवनिर्मिती म्हणजे पूर्णपणे किंवा अंशतः नवीन उत्पादन किंवा सेवा निर्माण करणे होय. सामान्यपणे विकसित देशामध्ये नवीन उत्पादनाचा शोध लावण्यात येतो व ती उत्पादने जगभरात विकण्याचा प्रयत्न होत असतो. परंतु या उलट एखादे उत्पादन किंवा सेवा विकसनशील किंवा गरीब देशात प्रथम सुरू करून त्याची विक्री विकसित देशात केली तर त्याला विरुद्ध दिशा नवनिर्मिती म्हणतात. लक्षात आली का संकल्पना? काय म्हटलेलं आहे की जगभरामध्ये ज्या डेव्हलप्ड कंट्रीज आहेत, विकसित देशामधली उत्पादनं इतर सगळ्या देशांमध्ये जात असतात, पण यामध्ये काय म्हटलंय की उलट एखादे उत्पादन किंवा सेवा विकसनशील किंवा गरीब देशात प्रथम सुरू करून त्याची विक्री विकसित देशात केली तर त्याला विरुद्ध दिशा नवनिर्मिती, Reverse Innovation असं म्हटलं जातं. श्रीमंत व्यक्ती ज्या वस्तू आणि सेवा वापरतात त्या आपल्याला वापरायला मिळाव्यात असे गरीब लोकांना स्वाभाविकपणे वाटते. गरिबाकडे असणारी वस्तू श्रीमंतांना कशी हवीशी वाटेल याचा विचार विरुद्ध दिशा नवनिर्मितीमध्ये केला जातो. म्हणजेच श्रीमंतांचं अनुकरण सगळीकडेच केलं जातं, पण एखादी गोष्ट जर गरीब वापरत असतील तर ती गोष्ट, ती वस्तू श्रीमंतांना कशी हवीशी वाटेल याचा विचार जो आहे तो या विरुद्ध दिशा नवनिर्मिती, Reverse Innovation मध्ये केला जातो. म्हणजेच गरीब देशामध्ये बाजारपेठ म्हणजेच मागणी उपलब्ध नसते हा विचार आता जुना व कालबाह्य झाला आहे. गरीब देशात विकसित देशाशी साम्य असणारे काही भाग असतात आणि म्हणून गरीब देशात थोडीशी बाजारपेठ उपलब्ध आहे हा उदयोन्मुख विचार आहे.
यामध्ये 2012 मध्ये Vijay Govindrajan यांनी Reverse Innovation हे पुस्तक प्रकाशित केले आणि यामध्ये ही संकल्पना सविस्तरपणे मांडलेली आहे. गोविंदराजन हे आपल्या पुस्तकात पैशाचे मूल्य, व्हॅल्यू फॉर मनी व अनेकांचे मूल्य, व्हॅल्यू फॉर मेनी, बघा इथं आहे मनी आणि इथं आहे मेनी, यामधील फरकाबद्दल चर्चा करतात. त्यांनी सांगितले आहे की ही संकल्पना सर्वप्रथम डॉक्टर माशेलकरांनी मांडली. अनेकांचे मूल्य हे अधिक लोकांच्यासाठी कमी संसाधनाद्वारे जादा निर्मिती करण्याशी संबंधित आहे. म्हणजेच value for many is about doing more with less for more people. म्हणजेच या ठिकाणी व्हॅल्यू फॉर मेनी, खूप लोकांचा विचार करून काही गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. फक्त व्हॅल्यू फॉर मनी, पैशाचा न विचार करता व्हॅल्यू फॉर मेनी, अनेक लोकांचा या ठिकाणी विचार व्हायला पाहिजे. या अर्थी ही एक काटकसरीची विचारसरणी आहे. विकसनशील जगात जिथे संसाधने भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत तिथेच नाविन्याचा विचार होऊ शकतो आणि काटकसरीने त्याची निर्मिती हेच खरोखर एक आव्हान असू शकते. म्हणजेच आपण बघितलं की विकसनशील जे देश आहेत त्या देशामध्ये अनेक प्रकारची संसाधनं आहेत, नैसर्गिक संसाधनं खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत, पण त्याची नाविन्य निर्मिती केली जात नाही. पण आता आपल्याला असं दिसतं की रिव्हर्स इनोव्हेशन मध्ये त्यांनी बऱ्याचशा अशा गोष्टी मांडलेल्या आहेत की ज्याची निर्मिती गरीब देशात झालेली आहे आणि विकसित देशामध्ये त्या वस्तूचं उत्पादनाची विक्री जी आहे ती विक्री झालेली आपल्याला दिसून येते. यानंतर आपल्याला या संकल्पनेची व्याख्या बघायची आहे. काय नक्की रिव्हर्स इनोव्हेशन कशाला म्हणायचं, तर त्यामध्ये 3-4 व्याख्या दिलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली व्याख्या अशी म्हणते की इनोव्हेशन म्हणजे नवीन व्यवहारिक हेतूसाठी नवीन पद्धत, कल्पना किंवा उत्पादन होय. इथं नवीन निर्मिती करणं असं ऑक्सफर्ड डिक्शनरीची ही व्याख्या दिलेली आहे. दुसरी व्याख्या आहे इनोव्हेशन हे कार्यक्षमता, उत्पादकता, गुणवत्ता, स्पर्धा आणि बाजारपेठेतील हिस्सा यामधील सुधारणांच्या माध्यमातून अभिनव कामगिरी आणि वाढीशी जोडले जाऊ शकते, त्याला रिव्हर्स इनोव्हेशन म्हटलेलं आहे. तिसरी व्याख्या आहे रिव्हर्स इनोव्हेशन म्हणजे प्रथम उदयोन्मुख बाजारपेठेत स्वीकारला जाणारा आणि नंतर परिपक्व नामांकित बाजारपेठेत स्थायिक होण्याची शक्यता असणारा नवीन शोध होय, त्याला आपण रिव्हर्स इनोव्हेशन असं म्हणतो. त्यानंतर चौथी व्याख्या केलेली आहे, रिव्हर्स इनोव्हेशन म्हणजे विकसनशील अर्थव्यवस्थेत नवनवीन वस्तू व सेवांची उत्पादनं घेऊन नंतर ते विकसित अर्थव्यवस्थेत वितरण व विपणन करण्याची कल्पना होय. तर ही व्याख्या सोपी आहे आणि या कन्सेप्टला बरोबर मॅच होणारी आहे. कुठल्याही संकल्पनेची व्याख्या केली जाते तेव्हा ती एकच असत नाही, कारण त्याच्यामध्ये अनेक घटकांचा विचार केलेला असतो आणि त्यामुळं ती बहुव्याप्त अशी व्याख्या असते. त्यामुळे एकाच याच्यामध्ये ते सांगू शकत नाही, त्यामुळे 3 ते 4 व्याख्या नेहमी केल्या जात असतात. पण शेवटची व्याख्या आहे ती महत्वाची आहे. त्यामध्ये बघा म्हटलेलं आहे की रिव्हर्स इनोव्हेशन म्हणजे विकसनशील अर्थव्यवस्थेत नवनवीन वस्तू व सेवांची उत्पादनं घेऊन नंतर ती विकसित अर्थव्यवस्थेमध्ये वितरण करणे. म्हणजेच गरीब देश जे देश आहेत ते देश जे काही शोध संशोधन करतात, उत्पादन करतात, त्यांची विक्री जेव्हा विकसित देशामध्ये होते, विकसनशील किंवा गरीब देशामधल्या उत्पादनाची विक्री विकसित देशामध्ये होत असते, तेव्हा त्याला आपण इथं रिव्हर्स इनोव्हेशन असं म्हणू शकतो. म्हणजे सध्या बऱ्याच कंपन्या चीन व भारतासारख्या विकसनशील देशाकडून उत्पादने विकत घेऊन नंतर त्याचे जागतिक बाजारपेठेमध्ये वितरण करताना आपल्याला दिसतात, त्याला आपण रिव्हर्स इनोव्हेशन असं म्हणू शकतो. मग काय रिव्हर्स इनोव्हेशन? तर हे जर समजून घ्यायचं असेल तर आपण बघतो की उदाहरणांच्या माध्यमातून काही कन्सेप्ट, काही गोष्टी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे समजता येतात, त्यामुळे उदाहरणं खूप महत्वाची आहेत. यामध्ये पहिलं उदाहरण आहे मायक्रो फायनान्सची कल्पना. आता काय मायक्रो फायनान्स म्हणजे? तर मायक्रो फायनान्स ही गरीब कर्जदारांना परवडणारी सूक्ष्म कर्जे देण्यासाठीची कल्पना आहे. बांगलादेशातील ग्रामीण बँकेने हा उपक्रम सर्वप्रथम राबवला. त्यानंतर अमेरिका व इतर देशांनी ही संकल्पना मोठ्या प्रमाणात राबवली. अमेरिका व भारतात अतिशय मोठ्या प्रमाणावर सूक्ष्म कर्जाचे वाटप केले जाते. विकसनशील अर्थव्यवस्थेत उदयास आलेली ही संकल्पना सध्या जगभर खूपच लोकप्रिय बनलेली आहे. आपण आपल्या भारतामध्ये पण बघतो, मायक्रो फायनान्स ही संकल्पना जी आहे ती मोठ्या प्रमाणावर त्याचा प्रचार आणि प्रसार व्हायला लागलेला आहे. सुरुवात बांगलादेशानं केलेली आहे, पण आता अमेरिकेत सुद्धा या मायक्रो फायनान्सची जी संकल्पना आहे ती स्वीकारलेली आहे आणि त्याचा वापर व्हायला लागलेला आहे. यामध्ये दुसरी संकल्पना आहे GE health care. General Electrical कंपनीने चीनी बाजारपेठेसाठी इलेक्ट्रोकार्डिओग्राम मशीन अत्यंत कमी किमतीत यशस्वीरित्या विकसित केले.
ती नंतर अमेरिकेत अतिशय मोठ्या प्रमाणावर यशस्वीरित्या विकली गेली. तसेच त्या कंपनीच्या विद्यमान उत्पादनावर त्याचा कोणताही परिणाम झालेला नाही. म्हणजे हे एक उदाहरण आपल्याला रिव्हर्स इनोव्हेशनचं सांगता येईल. त्यानंतर नेक्स्ट आहे 3 नंबर, भारतीय टेलिफोन सेवा. भारतातील 95% पेक्षा जास्त मोबाईल युजर्स हे कमी किमतीचा प्रीपेड प्लॅन वापरतात. जे मोबाईल वापरणारे आहेत ते फक्त मोबाईल चालू राहावा आणि मिनिमम कॉल घेता यावा इतकंच असणारे प्रीपेड प्लॅन बरीच लोक वापरतात, कारण ते अत्यंत कमी उत्पन्न असणारे लोक असतात. वॉल स्ट्रीट जर्नलनुसार अमेरिकन लोकांनी व्हेरिझन व AT&T सारख्या कंपन्यांचे महागडे व मोठे प्लॅन रद्द करून दीर्घकालीन गरज नसलेल्या छोट्या प्रीपेड प्लॅनची खरेदी केलेली आहे. समजा जर गरज नसेल तर कशाला मोठा रिचार्ज मारून ठेवायचा, तर गरजेपुरता छोटाच रिचार्ज मारायचे किंवा प्रीपेड प्लॅन जो आहे, छोटा प्रीपेड प्लॅन जो आहे तो त्यांनी स्वीकारलेला आहे. तिसरं उदाहरण आपल्याला सांगता येईल गोदरेज ग्रुप. आता या गोदरेज ग्रुपनं काय केलेलं आहे तर कमी किमतीत, म्हणजे जगातील सर्वात कमी किंमत 3250 रुपये च काय केलेलं आहे, रेफ्रिजरेटर मॉडेल बाजारात आणले आहे, जे मुख्यतः ग्रामीण भागातील गरीब ग्राहकांसाठी होते. हे मॉडेल म्हणजे हा जो फ्रीज आहे तो बॅटरी आणि कूलिंग चिप्स व कॉम्प्रेसर शिवाय चालतो. हा रेफ्रिजरेटर खूपच लोकप्रिय बनलेला आहे. म्हणजे गोदरेज ग्रुपनं हे उदाहरण रेफ्रिजरेटरचं सांगता येईल. आणि त्यानंतर आहे टाटा स्वच्छ. जगातील सर्वात स्वस्त पाणी शुद्धीकरण यंत्र टाटांनी बनवले. स्वच्छ म्हणजे शुद्ध. टाटांनी सर्वांनी स्वस्त शुद्धीकरण यंत्राने भारतातील ग्रामीण बाजारपेठ काबीज केलेली आहे. या उत्पादनास वाहणारे पाणी, ऊर्जा किंवा उकळण्याची आवश्यकता नाही. ही फिल्टर सिल्वर नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित आहे. तो एका वर्षासाठी कुटुंबास पुरेसे शुद्ध पाणी देऊ शकतो. म्हणजेच हे जे आहे टाटाचं ॲक्वागार्ड आपण म्हणतो, व्यवहारात आपण काय वापरतो, ॲक्वागार्ड शब्द वापरत असतो. पण वेगवेगळ्या कंपन्या आहेत आणि त्या सगळ्या कंपन्यांमध्ये टाटांचं जे आहे पाणी शुद्धीकरणाचं हे जे आहे ते अत्यंत कमी किमतीत आहे. किंवा टाटाचं आपण बघितलं की मध्ये बरेचसे प्रोडक्ट तसे बाजारात आलेले आहेत की जे ज्यांचं उत्पादन इथं झालेलं आहे पण जगभरामध्ये ते उत्पादन जे आहे ते स्वीकारलं गेलेलं आहे. म्हणजे ह्याच्या पातळीवरती 4 ते 5 उदाहरणं आपल्याला याच्यामध्ये सांगता येतील. Microsoft, Procter and Gamble, Nestle, Nokia, Tata Motors इत्यादी असंख्य उदाहरणावरून रिव्हर्स इनोव्हेशनची सुरुवात झालेली सुस्पष्टपणे दिसत आहे. अशा सर्व उत्पादनाचा आणि सेवांचा विचार करणे आवश्यक आहे, जिथे US आणि युरोपियन ग्राहकांना ते मौल्यवान वाटेल की ते गरीब देशामध्ये स्वीकारलेल्या कमी किमतीच्या आणि नाविन्यपूर्ण कल्पनांचे स्वागत करू शकतील. रिव्हर्स इनोव्हेशन येणाऱ्या काही वर्षात अधिक लोकप्रिय होईल व अमेरिकन व युरोपियन उद्योगांना ते अडचणीचे ठरेल. आज अमेरिकेत दारिद्र्य रेषेखालील लोकांची संख्या विक्रमी पातळीवर आहे. आपण बघतो की गरिबी, दारिद्र्य जे आहे ते आपल्याला असं वाटतं की आपल्याच इथं आहे, पण नाही, अमेरिकेत सुद्धा आता ही संख्या वाढायला लागलेली आहे. बरेच लोक घटत्या उत्पन्नामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत बनत आहेत. महाविद्यालयीन पदवीधरांपैकी 50% अधिक लोक बेरोजगार किंवा नोकरीविना घरात बसून आहेत. त्यांच्यासाठी रिव्हर्स इनोव्हेशनची उत्पादने उपयोगी पडतील यात शंका नाही. आणि त्यामुळं गोविंदराजन यांनी मांडलेली ही जी रिव्हर्स इनोव्हेशनची थेरी आहे, रिव्हर्स इनोव्हेशनचा विचार आहे आणि त्या विचाराप्रमाणे त्याची अंमलबजावणी जी आहे ती अंमलबजावणी पण झालेली आहे, मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसत आहे. आणि याच्यामध्ये चीन हा खूप अग्रेसर आहे. बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण बघतो की दिवाळीचे बरेचसे प्रोडक्ट जे आहेत ते चीनमधून भारतामध्ये येत असतात. तर हे जे आहे ते गरीब देशातली उत्पादनं जगभरामध्ये विकण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न इथं केला जातो. त्याला आपण इनोव्हेशन, इनोव्हेशन म्हणजे नाविन्य निर्मिती, आणि हे जे इनोव्हेशन आहे ते रिव्हर्स आहे. म्हणजे श्रीमंताकडून गरीब लोक त्यांचं अनुकरण करतच असतात, पण इथं गरीब देशातल्या प्रोडक्टचं अनुकरण आता श्रीमंत जे देश आहेत, ते विकसित देश आहेत, त्या देशामध्ये होताना आपल्याला दिसत आहे. अजून याच्यामध्ये बरीचशी आहेत रिव्हर्स इनोव्हेशनची कारणं काय आहेत किंवा रिव्हर्स इनोव्हेशन जे आहेत त्याचे भारताला मिळणारे फायदे काय आहेत, तर हे मुद्दे जे आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. धन्यवाद.